शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी 2025 अर्थातच tait 3 परीक्षेची तयारी करून परीक्षेची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी अत्यंत मोठी अशी बातमी आहे. बघा मित्रांनो, TET 3 big update, TET 3 विषयी सूचना आलेली आहे. परीक्षा नेमकं कोण घेणार, परीक्षा नेमकी केव्हा घेतली जाईल हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. बघा मित्रांनो, पहिलं महत्त्वाचं आहे सूचना आली. बघा या ठिकाणी परीक्षा परिषदेची ही वेबसाईट आहे. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे अर्थातच MSCE.Pune या वेबसाईटवर ही लिंक येत आहे. बघा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी tet परीक्षा 2025 चे नियोजन लवकरच परीक्षा परिषदेच्या वेळापत्रकावर देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, या वर्षी आणि आत्ताच लगेच tait 3 घेतली जाणार आहे. तरी मिळालेल्या माहितीनुसार tait 3ला मंजुरी मिळालेली असून साधारणतः मे महिन्यामध्ये सदर परीक्षा घेतली जाणार आहे. तत्पूर्वी 45 दिवस अगोदर नोटिफिकेशन येईल, म्हणजे येत्या 10 ते 15 दिवसामध्ये नोटिफिकेशन येण्याची शक्यता आहे व लगेच आपल्याला त्या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी सुविधा दिली जाईल व tait 3 ही मे महिन्यामध्ये 100% होणार आहे. तरी परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी पुन्हा एकदा सूचना आहे, आता पुन्हा जोमाने तयारीला लागा. tait 3 मे महिन्यामध्ये 100% घेतली जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो.